देशभरात लोकसभा निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर आता प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. मात्र या दरम्यान भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणुकीच्या मतदानापूर्वीच आम्ही 7 जागांवर विजय मिळवला असा दावा केलाय. हे संपूर्ण प्रकरण काय आहे आणि भाजपने जिंकलेल्या या 7 जागा कुठल्या आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Galli Te Delhi या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. केंद्रीय निवडणूक आयोगाने देशभरात होणाऱ्या लोकसभा निवडणुकांची घोषणा केली. याचसोबत आंध्र प्रदेश व अरुणाचल प्रदेश या राज्यांमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकांची घोषणा सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगाने केली होती. अरुणाचल प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे आणि आता त्याच अरुणाचल प्रदेशमधून भारतीय जनता पक्षाला दिलासा देणारी एक मोठी बातमी समोर आली आहे. त्याचं झालं असं की अरुणाचल प्रदेश भाजपतर्फे एक दावा करण्यात आला आहे, ज्यानुसार अरुणाचल प्रदेश विधानसभा निवडणुकीतील 7 मतदारसंघ बिनविरोध होण्याची माहिती आहे. भारतीय जनता पक्षाने केलेल्या दाव्यानुसार या 7 मतदारसंघांमध्ये भाजपच्या उमेदवारांविरोधात कुठल्याही राजकीय पक्षाने किंवा अपक्ष नेत्याने नामांकन दाखल केले नाही. अशा परिस्थितीमध्ये या 7 मतदारसंघातील निवडणूक आता बिनविरोध होणार असा दावा केला जातो आहे. अरुणाचल प्रदेशचे भाजपचे मुख्यमंत्री पेमा खांडू ज्या मुक्तो विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतात त्या मतदारसंघात त्यांच्या विरोधात कुठल्याच उमेदवाराने अद्याप नामांकन अर्ज दाखल केला नाहीये. फक्त मुक्तो विधानसभा मतदारसंघच नाही तर अन्य 6 मतदारसंघांमध्ये सुद्धा भाजप उमेदवारांसमोर कोणीही नामांकन अर्ज दाखल केले नाहीत. त्यामुळे या 7 मतदारसंघातील निवडणूक बिनविरोध होऊन या मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी घोषित केले जाणार आहेत. निवडणूक आयोगाने या संदर्भात कुठलीही माहिती दिली नसली तरी स्थानिक न्यूज एजन्सीच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार या 7ही जागांवर विरोधी पक्षातील कुठलाही उमेदवार उभा राहणार नाही अशी माहिती मिळते आहे. त्यामुळे मतदानापूर्वीच भारतीय जनता पक्षाने या 7 जागांवर विजय मिळवला आहे. त्याचा आनंद अरुणाचल प्रदेश भारतीय जनता पक्षाकडून साजरा केला जातोय. अरुणाचल प्रदेशमध्ये घडलेल्या या घडामोडीवर आपलं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.